नमस्कार मित्रांनो, प्रणाली रांगोली आर्ट ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये छान अशा दोन तुलसी विवाह या रांगोळी पाहणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला छान अशा दोन तुलसी विवाह दाखवणार आहे. ही आहे पहिली रांगोळी. दोन्ही पण रांगोळी अगदी सोपी आणि सरळ आहे, अगदी पटकन होणारी. तर तुम्हाला ही रांगोळी नक्कीच आवडेल. तर ह्यामधली तुम्ही कुठलीही एक रांगोळी तुमच्या तुळशीजवळ म्हणजेच तुलसी विवाहाच्या दिवशी नक्कीच काढा. तुम्ही एक वेळा जरी पाहिली तरी तुम्हाला लगेच काढता येईल. जाणून घेऊया तुलसी विवाह म्हणजे काय. तर तुलसी विवाह हा विष्णूचा तुळशीशी लावलेला विवाह पूजोत्सव आहे. तुलसी विवाह वर्षातून एकदा येतो, ते म्हणजेच दिवाळीमध्ये, दिवाळी संपल्यावर. अशी रांगोळी तुम्ही छोटी किंवा मोठी काढली तरी छान दिसेल. हे पहा, मी इथे छान अशी तुळशीची पानं काढलेली आहे आणि कृष्णाचं मोर म्हणून देखील काढलेला आहे. आणि यामध्ये छान अशी कृष्णाची बासुरी देखील काढलेली आहे. तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रांगोळी अजून पाहायला मिळतील. ही झाली आपली पहिली रांगोळी. पाहूया दुसरी रांगोळी.
इथे मी स्वस्तिक काढून घेतलेला आहे एका बोटाच्या साहाय्याने. तुम्ही तुमच्या आवडतीचे चिन्ह म्हणजेच स्वस्तिक, ओम, श्री इत्यादी असे देखील तुम्ही काढून घेऊ शकता. अगदी कमी वेळात तयार होणारी ही रांगोळी आहे. तुम्ही एक वेळा जरी पाहिली तरी तुम्हाला नक्की येईल. या रांगोळीमध्ये मी जास्त कलर वापरलेले नाही आहेत. तुम्ही पाहून घेऊ शकता, अगदी 5 ते 6 कलरमध्ये रंगामध्ये रांगोळी पूर्ण झालेली आहे. मी इथे छान अशी नथ काढत आहे. पहिल्या रांगोळीमध्ये आपण छान अशी बासुरी आणि मोरपंख हे काढून घेतलेलं आहे. तर या रांगोळीमध्ये मी छान अशी नथ काढून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये तुलसी विवाह हे नाव देऊन रांगोळी पूर्ण केलेली आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कुठली रांगोळी यामधली आवडलेली आहे ते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.